महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती आली आहे. धुळ्यात मंकी पॉक्सचा रुग्ण आढळल्याने खळबळ. हिरे रुग्णालय ॲक्शन मोडवर. जगभरात थैमान घालणाऱ्या मंकी पॉक्सचा राज्यातील पहिला रुग्ण धुळ्यात आढळून आला आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. रुग्णांचे दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याने हिरा रुग्णालय प्रशासनही सतर्क झाले आहे. मंकी पॉक्स हा संसर्गजन्य आजार असल्याने रुग्णाला स्वतंत्र विलगीकरण कक्षात दाखल करण्यात आले असून त्याच्या संपर्कातील व्यक्तींचा शोध घेण्यासाठी महापालिकेला कळविण्यात आले आहे. तसेच जिल्हा अधिकाऱ्यांनाही याबाबत सूचना करण्यात आल्या आहे. सौदी अरेबियाहून आला रुग्ण. मंकी पॉक्स पॉझिटिव्ह आढळलेला सदर रुग्ण हा चव्वेचाळीस वर्षाचा आहे. गत दिनांक दोन ऑक्टोबर रोजी तो सौदी अरेबियाहून धुळ्यातील गरीब नवाज नगर येथे आला होता. गेल्या चार वर्षापासून तो सौदी अरेबियात वास्तव्यास आहे. त्याच्या मुलीचे लग्न असल्याने तो धुळ्यात आला होता. मात्र तेथे आल्यानंतर त्याला त्वचेचा त्रास जाणवू लागला. त्यामुळे तो दिनांक तीन ऑक्टोबर रोजी हिरे रुग्णालयात तपासणीसाठी गेला. दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह. या रुग्णाने हिरे रुग्णालयातील डॉक्टरांना आपला त्रास सांगितला. डॉक्टरांना मंकी पॉक्सची लक्षणे दिसून आल्याने मनपाच्या पथकाने सदर रुग्णाच्या रक्ताचे नमुने घेतले होते. सदर सॅम्पल पुण्यातील एन I V कडे तपासणीसाठी पाठविण्यात आले होते. या रुग्णाचा मंकी पॉक्सचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. डॉक्टरांनी शंकेचे निरसन करण्यासाठी पुन्हा रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठविले. त्याचाही रिपोर्ट रुग्णालयाला नुकताच प्राप्त झाला. दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याने रुग्णालयातील यंत्रणा हादरली आहे.